नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, magel tyala saur krushi pump yojana अर्थात आपल्या शेतामध्ये जर आपल्याला सौर कृषी पंप बसवायचा असेल तर त्यासाठी अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अर्थात पात्रता नेमकी काय लागणार आहे, अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करावा लागणार आहे, त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम महाडिस्कॉमच्या वेबसाईटवरती यावं लागेल. आता याच वेबसाईटवरून आपल्याला अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रता नेमकी काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्र नेमके काय लागणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता महाडिस्कॉमची वेबसाईट जी आहे ती मी आपल्यासमोर या ठिकाणी ओपन केलेली आहे. वेबसाईटमध्ये आपण या ठिकाणी योजनेसंदर्भात माहिती पाहत असताना योजनेची ठळक वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच, तर जे सर्वसाधारण गटातील लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना फक्त 10% रक्कम भरायची आहे. तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा जो आहे तो फक्त 5% भरावा लागणार आहे. त्यानंतर उर्वरित रक्कम जी आहे केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान म्हणून आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HP चे जे पंप आहेत ते आपल्याला दिले जातात. तर आपण जर हा सौर कृषी पंप घेतला तर 5 वर्षाची दुरुस्ती हमी, त्याचबरोबर इन्शुरन्स देखील आपल्याला दिला जातो. त्यानंतर वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही. मित्र हो, सौर कृषी पंप असल्यामुळे आपल्याला वीज बिलाची व लोड शेडिंगची देखील चिंता भासणार नाही. त्यानंतर सिंचनासाठी दिवसा वीज देखील आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यानंतर मित्र हो, महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी अटी शर्ती नेमक्या काय आहेत, म्हणजेच लाभार्थ्यांची निवड यासाठीची निकष नेमके काय आहेत हे सर्वप्रथम जाणून घेणं गरजेचं आहे. तर लाभार्थ्यांच्या निवडीचे निकष नेमके काय आहेत चला जाणून घेऊयात. तर पहिला जो निकष आहे तो म्हणजे 2.5 एकर पर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, त्यानंतर 2.51 ते 5 एकर पर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती क्षमतेचा आणि 5 एकरवरील शेतजमीन धारक शेतकऱ्यास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपांचे मागणी केल्यास तो अनुज्ञ राहील. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्याकडे जी जमीन आहे त्या जमिनीनुसार आपल्याला अशा पद्धतीने सौर पंप जो आहे तो दिला जातो. त्यानंतर मित्र हो, दुसरं जे निकष आहे ते म्हणजे वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी किंवा नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. त्यानंतरची मित्र हो तिसरी अट म्हणजे तिसरा निकष आहे तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणी साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. तर मित्र हो, आपण अर्ज केल्यानंतर आपल्याकडे पाण्याचा स्रोत नेमका काय आहे, म्हणजे आपल्याकडे बोरवेल आहे, नदी आहे का शेततळ आहे का विहीर आहे, या संदर्भातील पाहणी देखील महावितरणकडून केली जाईल. त्यानंतर मित्र हो, चौथं जे निकष आहे, चौथी जी अट आहे ती म्हणजे अटल सौर कृषी पंप योजना 1, त्याचबरोबर अटल सौर कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या योजनेअंतर्गत लाभास पात्र असतील. तर मित्र हो, आपण जर अटल सौर कृषी पंप योजना 1 आणि 2 त्याचबरोबर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही जर सौर कृषी पंपाचा लाभ घेतलेला नसेल तरच तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी तुम्हाला अर्ज करता येतो. आता अर्ज नेमका मित्र हो कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. आता अर्ज करण्यासाठी आवश्यक आपल्याला कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, चला पाहूया. तर पहिलं जे कागदपत्र मित्र हो आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सातबारा उतारा. यामध्ये विहीर किंवा कूपनलिका शेतात असल्यास सातबारा उतार्यावर नोंद आवश्यक. एकापेक्षा जास्त नावे असल्यास इतर भोगवटादाराचे ना हरकत प्रमाणपत्र 200 रुपयाच्या मुद्रांक कागदावर सादर करावे. तर अशा प्रकारे मित्र हो आपल्याला हे पहिलं कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे, जे की आपला सातबारा आहे. सातबाऱ्यावरती आपल्या पाण्याची स्रोत म्हणजे आपल्याकडे विहीर आहे, बोरवेल आहे का शेततळ आहे या संदर्भातील नोंद असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या सातबाऱ्यावरती जर इतर भोगवटादारांची नावं असतील तर त्या भोगवटादारांची ना हरकत प्रमाणपत्र देखील आपल्याला 200 रुपयाच्या बॉन्डवरती द्यावं लागणार आहे. त्यानंतर मित्र हो दुसरं जे कागदपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे ते म्हणजे आधार कार्ड. त्यानंतर तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे रद्द केलेली धनादेश प्रत किंवा बँक पासबुक. जर तुमच्याकडे चेकबुक असेल तर चेकबुक एक कॅन्सल चेक जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागेल किंवा बँकेच्या पासबुकची पहिली प्रत जी आहे, पहिलं पान जे आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर मित्र हो चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. म्हणजे ज्यांच्या नावाने तुम्ही अर्ज करत आहात त्यांचा पासपोर्ट साईजचा फोटो देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर मित्र हो इतर कागदपत्र जे आहेत ते लागू असल्यास आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे डार्क शेड जर अंतर्गत आपली जर जमीन येत असेल तर त्या संदर्भातील ना हरकत प्रमाणपत्र दाखला देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. आता हा ना हरकत प्रमाणपत्र दाखला जो आहे तो तुम्हाला झेरॉक्स सेंटरवरती देखील उपलब्ध होऊ शकतो. त्यानंतर मित्र हो, इतर कागदपत्रामध्ये दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे शेतजमीन किंवा विहीर किंवा पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदाराचे ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे आपण वरती जे पाहिलेलं आहे पहिलं 7/12 अपलोड करताना त्या ठिकाणी जे भोगवटादाराचे ना हरकत 200 रुपयाच्या बॉन्डवरतीचं प्रमाणपत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ज्यांची सातबाऱ्यावरती इतर जणांची नावं आहेत, ज्यांना हे प्रमाणपत्र द्यायचं आहे त्यांनीच या ठिकाणी हे प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्र हो, इतर कागदपत्रामध्ये तिसरे जे कागदपत्र आहे ते म्हणजे अनुसूचित जाती किंवा जमातीचे प्रमाणपत्र. तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमातीमध्ये येत असाल तर तुम्हाला फक्त 5% हिस्सा भरावा लागणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जातीचं प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भातील ही होती महत्त्वाची आणि सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या योजनेसंदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.